नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांतीविषयी माहिती सांगणार आहे, जसे की संक्रांत कशावर आली आहे, कशावर बसली आहे, पुण्यकाळ व त्याची फळे काय आहे, कुठल्या दिशेत जात आहे, ते दान काय करावे, वर्ज्य काय, सगळे माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. संक्रांत तशी तीन दिवस साजरी केली जाते. मकर संक्रांतीचा आदला दिवस आपण भोगी म्हणून साजरा करत असतो आणि दुसरा दिवस जो असतो तो करिदिन म्हणून साजरा केला जात असतो. या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत ही मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. संक्रांतीचे फळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणावीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चो चौऱ्याऐंशी मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांती देवीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, वस्त्र पिवळे परिधान केलेले आहे आणि गदा हे शस्त्र हातात आहे. देवीने केशराचा टिळा लावला आहे आणि ती वयाने कुमारिका आहे आणि ती बसलेल्या अवस्थेत आहे. मकर संक्रांतीच्या काळात काय काय दान करावे हे तुम्हाला मी आता सांगते. जसे की नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यापैकी यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. आणि महिलांसाठी हळदी कुंकू व लहान बालकांसाठी बोरन्हान हे कार्यक्रम तुम्ही चार फेब्रुवारी म्हणजेच रथसप्तमीपर्यंत करू शकता. अशी ही संक्रांतीची संपूर्ण माहिती आहे. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलला बघायला भेट मिळतील. धन्यवाद. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.